पंढरपुराला औंधा नव्हतं माझं मन, विठ्ठल देवानी चिट पाठविल्या दोन. पंढरपुरात काय दिस हिरवगार, रुक्मिणी शेजारी तुळशी लाल बार. पंढरपुरात रामाला एकादस, रामाला एकादस दारी लाविली तुळस. पंढरीची वाट वली कशा याने झाली, विठ्ठलाची रुक्मिण केस वाळवीत गेली. तुळशीचा पाला सारा वाऱ्या याने गेला, सावळ्या ग विठ्ठलाने आवडीने गोळा केला. तुळशीबाईला कशाचे आई बाप, पडला मेघराजा आले मंजुळाचे गोच. जीव माझा गेला गलोगलीनी बाई का, सांगते बाई तू माझी नारण पोटी वाची ती आई का. जीव माझा गेला सरंजळ डगरीला, एवढं गणुगोतातून दुःख माझ्या मावलीला. बापा म्हणेली की नांदून कर नाव, तुझ्या भवतानी माझ्या सोयराचे गाव. बाप म बाप म्हणेले की कर्माची खटखट, शेवळाली बीट पायी देवा बळकट. बापा म्हणेले की माझं मकाचं कणीस, जाशीन पऱ्या घरी उद्या लोकाची वशीन. लेक चालली नांदाया बाप रड चोरावानी, डोळ्यातले आसू गाळी तो मोरावानी.